नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवाच्या दिवशी म्हणजेच 20 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच येत्या शुक्रवारी परवा चाळीसगावमध्ये गणेशभाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 64 काठेवाडी शेळी असतील. 64पैकी 58 काठेवाडी शेळी गाभण असणार आहे. त्याच्यानंतर उर्वरित 6 ज्या शेळ्या त्या जनलेल्या आहेत. मित्रांनो, हे जे सीझन चालू आहे हे सीझन पक्क्या गाभणीचं सीझन आहे. ज्या मागील 3-4 महिन्यामध्ये ज्या शेळ्या यायच्या त्या शेळ्या कच्च्या होत्या. कच्च्यामध्ये बऱ्याचदा ज्याला समजलं त्यालाच समजलं की पक्की गाभण आहे, नाहीतर काही लोकांना समजत नव्हतं, त्यामुळे खाट्या देखील शेळ्या विकल्या गेल्या. पण आता हे जे सीझन आहे हे सीझनमध्ये तुम्हाला पक्क्या गाभण शेळ्या भेटतील. तरीही सांगू इच्छितो तुम्हाला पक्की गाभण शेळी ओळखायचं दोन सिम्पटम्स मेन आहेत. एक म्हणजे सुरुवातीला कास बघून घ्यायची, कासामधनं चीक निघते का दूध निघते हे बघून घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे असं की मायांगवरनं तुमच्या लक्षात येऊन जाईल की ती शेळी गाभण आहे का नाही. असं गाभण शेळी मायांगवरनं लगेच ओळखली जाते. गाभण शेळीचं मायांग हे थोडं सुजलेलं असतं, फुललेलं असतं, त्याच्यावरनं तुम्हाला ते समजून जाईल. तर मित्रांनो, गाभणी शेळीवरती क्वालिटी पण वेगळी असते. शेळ्या गाडीमध्ये ज्या येत आहे सध्या तोलावरच्या शेळ्या जास्त येत आहे, काही काही जनलेल्या देखील येतात. म्हणजे जनलेल्या शेळ्या येतात याचा अर्थ असं आहे शेळ्या जनणं चालू होऊन गेलेलं आहे, है ना. आता नवरात्रपर्यंत म्हणा किंवा दिवाळीपर्यंत गाभण्या शेळ्या येतील. त्याच्यानंतर म्हणजे हा पिरियड अर्धा गाभणींचा आणि अर्धा जनलेल्या शेळ्या दिवाळीपर्यंत किंवा नवरात्रपासून पुढे अर्ध्या जनलेल्या अर्ध्या गाभणे येतील. तर ज्याला कोणाला गाभणे शेळ्या घ्यायच्या आहेत मित्रांनो, एवढं डेंजर काम आहे. अगोदर ज्यावेळेस कच्च्या शेळ्या यायच्या त्यावेळेस लोक तोलावरच्या मागायच्या आणि आता तोलावरच्या येतात, आता बरंच सांगतात आम्हाला कच्च्या शेळ्या पाहिजे. तर प्रत्येकाची वेगळी नजर असते. तरीही प्रत्येक गाडीमध्ये नाही काही म्हटलं तरी 10-15 शेळी असते कच्ची, पण बाकी उर्वरित शेळी सगळी मित्रांनो ही तोलावरची शेळी असते. कारण की त्या लोकांचं जे चक्र आहे शेळींचं, हे शेळींचं चक्र खूप वेगळं आहे. ते बरोबर बोकड सोडत असतात, आपल्यासारखं नाही की बोकड नेहमीच कळपामध्ये असतो असं. त्यांचा बोकड हा त्या त्यांच्या सिस्टमनुसार कळपामध्ये सोडत असतात, अन्यथा त्यांचा बोकड हा त्यांच्या त्यांच्या घरीच असतो. सगळ्या बकऱ्या चरासाठी वेगळ्या जात असतात. आपल्या भागामध्ये काय आपण फक्त बोकड नेहमी आपल्या शेळीमध्ये असतो, म्हणून कोणती बकरी केव्हा कोणती बकरी केव्हा अशी लागत असते. तरी तुम्हाला सांगू इच्छितो, जे म्हटलं तर गडूळ पाणी वगैरे म्हणा किंवा मग <coughs> ज्या वेळेस बाबूला शेंगा वगैरे येतात, अशा 2-3 टाईम असतात ज्यावेळेस सगळ्या शेळ्या हिटवरती येत असतात. आणि शेळींचं असं आहे की एक आली म्हणजे सगळ्या लगातार शेळ्या हिटवरती येत असतात, असं आहे. तर मग आता जो शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात या शेळ्या सगळ्या गाभ नाही येतील, 6 शेळ्या जनलेल्या आहेत. माप वगैरे गणेश बच्चेंचं तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही पाहिलं नसेल व्हिडिओ तर गणेश भाऊ बच्चेंचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही सर्च करा गणेश भाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी, तुम्हाला क्वालिटी वगैरे बघायला भेटेल. त्याचबरोबर भाव रेट वगैरे काय तो देखील तुम्हाला त्यांच्याकडे बघायला भेटेल, भाव रेट वगैरे पण. तसंच देखील तुम्हाला या शेळींचा जर भाव रेट जाणून घ्यायचा आहे, तुम्हाला जी शेळी आवडते, जो पट्टा तुम्हाला आवडतोय, तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट पाठवा की गणेश भाऊ आम्हाला या शेळ्या पाहिजेत तर मग ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्या किमती काय होतील तर तुम्हाला ते असं ऑनलाईन देखील सांगू इच्छितात. म्हणजे बऱ्याचदा गाडीला गर्दी असते, यांनी सांगितलं जर कोणाला अशा देखील खरेदी करायची असतील तर असाही सौदा होऊ शकतो. बाकी तुम्ही समोर आल्यावर शेळींची खात्री करून घ्यायची. पण जर तुम्हाला कच्चा पक्का सौदा करायचा असेल तर तुम्ही असं देखील करू शकतात, अन्यथा तुम्ही समोर जर आले तर तेही बेस्ट आहे. गाडी परवाच्या दिवशी शुक्रवारी येणार आहे. तुम्ही आज उद्यामध्ये तुमचं जे मॅनेजमेंट असेल, यायचं जायचं गाडीचं पैशांचं सगळं मॅनेजमेंट करून तुम्ही करण्यासाठी तुम्हाला 2 दिवस दिलेली सवलत, म्हणून 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ टाकतोय. आता जे पण शेळ्या तुम्हाला दाखवत आहे ते शेळ्यामध्ये तुम्हाला सगळ्या तोलावरच्या शेळ्या 1-2 कच्चे, जसं तुम्हाला बोललो मी, आता गाडीमध्ये जवळपास 10 शेळ्या असं कच्च्या येतात. प्रत्येकाच्या गाडीमध्ये 10 शेळ्या येतील, कारण की हे सीझन जास्त कच्चींचं नाही आहे. एखादी राहिली असेल ना शेळी, ती लेट लागली असेल, ती कच्ची आली असेल, असा फरक तुम्हाला बघायला भेटेल. नाहीतर तुम्हाला तोलावरच्या शेळ्या बघायला भेटतील, जनलेल्या पण शेळ्या बघायला भेटत आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, जे खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, तिकडे खरेदी चालू आहे. तिकडे मित्रांनो एक खूप चांगलं बघायला भेटतं ते म्हणजे शेळीच्या गळ्यात दाव वगैरे बघायला भेटत नाही, ओपन शेळ्या असतात त्यांच्यावर. आता हे बघा, हे पण गाभण, हिची कास बघा, हिच्या कासमध्ये चिकच निघेल. त्याच्यानंतर तुम्हाला मायांग तिथंच नॉर्मल बघायला भेटलं असेल तर ते तुम्ही बघू शकतात, है ना, स्किप करून व्हिडिओ. हे बघा संपूर्ण तोलावरच्या शेळ्या, हा पूर्ण तोलाचा पट्टा आहे मित्रांनो. ह्या शेळ्या एवढ्या जबरदस्त लागायच्या आहेत मित्रांनो, ज्यावेळेस जनतील ना, गाभण्यापेक्षा जनल्यावर तर ज्यावेळेस शेळी दुधावर येते. आणि एक सांगायचं, दुधावर जनल्यानंतर शेळी ही 4-5 दिवस किंवा सुरुवातीचे 7-8 दिवस आहे ना कमी दूध असतं, आणि ते 7-8 दिवस तुम्हाला गुळाचं पाणी जास्त पाजावं लागतं, जेणेकरून तुम्हाला शेळीचं पोट जास्त साफ होतं आणि गुळामुळे दुधाला देखील चांगले उतरत असते. गाभण्या शेळींना गहू खाऊ घाला, जनलेल्या शेळींना तुम्ही मक्का खाऊ घाला, म्हणजे जेणेकरून दुधाला उतरेल. कधी कधी कदाचित गाय असो, म्हैस असो, कुठलीही गोष्ट असो, जनल्यानंतर एखादी जागा चेंज झाली तर लवकर दुधावर येत नसते. तर त्यासाठी देखील मित्रांनो तिला जागा मॅच होणं गरजेचं असतं. जागा मॅच झाली, तिला पोटभर खायला भेटलं म्हणजे ऑटोमॅटिक तिचं दूध सुटतं है ना. तिचं मन लागायला पाहिजे, तिला जागा सूट व्हायला पाहिजे, तिचं पोट फुल भरायला पाहिजे. मित्रांनो शेळ्या घेऊन जाता तुमच्या डोक्यामध्ये एकच टार्गेट असलं पाहिजे की शेळींना पोटभर चारा भेटणं गरजेचं आहे. तुमच्याकडे चाराचं व्यवस्थित नियोजन असेल तर तुम्ही या शेळ्या घ्या, कारण की ह्या शेळ्या मोठ्या मापाच्या आहेत, गावरानीपेक्षा मोठ्या शेळ्या आहेत. फिरवण्यामध्ये जर तुम्ही गेलं सगळंच टाईम सारखं लागेल. तर चला.